अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी चाललेले आहे कर्जतमधील पळसदरी येथे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी एकवीस दिवस वास्तव्य केलेली ही पुण्यभूमी आहे. सो मी कर्जतला जाऊन तिथून ऑटो पकडून पुढे जाणार आहे, पुढचा प्रवास करणार आहे. सो माझा हा ब्लॉग नक्की बघा, कारण का मी माझ्या व्हिडिओमार्फत स्वामी समर्थांचं मठ तुम्हाला दर्शन करवणार आहे. सो नक्की व्हिडिओ बघा. चला तर मग. तर आत्ता मी मुलुंडवरून तिकीट काढत आहे. तिकीट कर्जत रिटर्न तुमचं चाळीस रुपीज आहे. सो आपण तिकीट काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आत्ता मी इथून प्रवास सुरू करणार आहे. आत्ता आपल्या मुलुंड स्टेशनपासून कर्जत स्टेशनपर्यंतचा प्रवास सुरू होणार आहे. सकाळी नऊची ट्रेन मी पकडली होती. तर इथून आपण जाणार आहोत कर्जतला. कर्जतला गेल्यानंतर पुढचा प्रवासही तुम्हाला मी दाखवणारच आहे. सकाळी बघू शकता तुम्ही प्रत्येक लोकांची कामावरती जायची घाई आहे. शक्यतो मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुम्ही गुरुवार आणि रविवार सोडून जर गेलात तर तुम्हाला मठामध्ये गर्दी कमी मिळेल आणि ट्रेनला देखील गर्दी कमी मिळेल. तर मी रविवारी प्रवास केला होता, त्यामुळे मला गर्दी शक्यतो जास्त मिळणार आहे. आणि मला ट्रेन पण थोडी लेट झाली. सात तेवीसची ट्रेन होती, सात त्रेचाळीस झाले तरी ट्रेन आलेली नाही आहे. सो आता मी वेटच करते आहे, कारण का इथून पुढचा प्रवास माझा कर्जतचा आहे. सो फायनली बघू शकता मी कर्जतला पोहोचलेले आहे. मधला प्रवास मी स्किप केला आहे, कारण नुसता प्रवास बघून उपयोग नाही आहे. सो चला आता मी पोहोचलेले आहे. इथून पुढचा प्रवास आपल्याला ऑटोने करायचा आहे. ऑटो आपल्याला चाळीस रुपये शेअरिंग आहे, पण जर जास्त लोकं नसतील तर तुम्हाला डायरेक्ट ऑटो करावे लागते. दीडशे रुपये ऑटो आपल्याला पळसदरी मठापर्यंत घेऊन गेलं जातं. सो फायनली मी मठामध्ये पोहोचलेले आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर छान असं मठ आहे. समोरच गेल्यानंतर स्वामींची खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. सो तुम्हाला मी थोडी माहिती मध्ये आलेलो आहोत.
आता आपण देते.
मठामध्ये एक सुंदर असा बोर्ड लावलेला आहे, तर तो तुम्हाला मी खास वाचण्यासाठीच दिलेला आहे. श्री स्वामी समर्थांच्या चरणपदांनी पावन झालेल्या पुण्यनगरीत आपण आलो आहोत. तर या ठिकाणी एकशे पन्नास वर्षापूर्वी अक्कलकोटहून मुंबईला जाताना ज्या ठिकाणी मठ उभा आहे त्या ठिकाणी बावीस दिवस वास्तव्य वडाच्या वृक्षाखाली केले होते. ही सगळी माहिती तुम्ही वाचून घ्या, यासाठीच मी थोडा व्हिडिओ स्लो केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला इथे येण्यापूर्वी या मठाची पूर्ण माहिती मिळेल. स्वामी समर्थ इथे बावीस दिवस राहिले होते आणि म्हणूनच त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला या पळसदरी मठ असं नाव दिलेलं आहे आणि खूप छान असं मठ आहे. तर तत्पूर्वी तुम्ही सगळी माहिती व्यवस्थित वाचून घ्या. अजूनही मला या मठाबद्दल थोडी माहिती मिळालेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतच आहे. सो व्हिडिओ पुढेपर्यंत बघत राहा आणि ही माहिती नक्की वाचून घ्या.
नक्कीच तुम्ही माझ्या या व्हिडिओमार्फत माहिती वाचली असेल आणि तुम्हाला ती माहिती नक्कीच आवडली असेल. तर आत्ता आपण पूर्ण मठ कसा आहे हे पाहून घेणार आहोत. मठामध्ये एंट्री केल्यानंतरच आपल्याला मठांच्या सर्व वस्तू, जसं की आपल्याला माळा, त्यानंतर स्वामीचरित्र, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. तुम्ही जर इच्छुक असाल तर स्वामींची मूर्ती किंवा अजून कोणत्याही गोष्टी तुम्हाला हव्या असतील, चंदन वगैरे, या सगळ्या गोष्टी तुम्ही इथून घेऊ शकता. थाळी घेऊन तुम्ही आतमध्ये दर्शनाला जाऊ शकता. ही पूजेची थाळी आहे. तर जाण्यापूर्वी आपल्याला पहिल्यांदा हातपाय धुणं गरजेचं आहे, कारण कुठूनही आपण बाहेर येतो, त्यामुळे मठात जाण्यापूर्वी या कोणत्याही मंदिरात जाण्यापूर्वी आपण पाय स्वच्छ धुवून, हातपाय स्वच्छ धुवून आतमध्ये जायचं आहे. इथे बाहेर बघू शकता तुम्ही, सगळ्यात पहिला आपल्याला स्वामींची मूर्ती दिसते. आतमध्ये जाण्यापूर्वीच याला प्रदक्षिणा घालून जाव्या. असं म्हटलं जातं याला अकरा प्रदक्षिणा घातला तर ते उत्तमच, पण तुम्ही तुमच्या मदतीने तुम्हाला जसं वाटतं त्याप्रमाणे तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. हे झाल्याच्या नंतर म्हणजे इथला प्रदक्षिणा घालून झाल्याच्या नंतर आपल्याला आतमध्ये मठामध्ये जायचं आहे. तिथे देखील मठ मी तुम्हाला कसं आहे, आतमध्ये मठात मूर्ती कशी आहे, या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. आता आपण मठाच्या आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये लाईन संपल्यानंतरच इथे स्वामींची सुंदर अशी मूर्ती आहे आणि ज्यांनीही मठ बांधलेला आहे त्यांची देखील त्यांचा देखील इथे फोटो आहे. सो प्रथम दर्शन इथे करून आपण फायनली मठात पोहोचलेलो आहोत. हे हा आहे स्वामींच्या मठाचा गाभारा. तर वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींचा फोटो वरती आहे आणि खाली स्वामींची मूर्ती आहे. इथे देखील पाया पडल्यानंतर आपण आपल्या इच्छेनुसार अकरा किंवा एक कोणत्याही प्रकारे जसं तुम्हाला वाटत तसं तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. सो मी तर दर्शन केलेलं आहे. इथे सेम अक्कलकोटला जसं आहे तसं स्वामी समर्थांच्या पादुका आणि स्वामी समर्थांचं आसन आणि मूर्ती आहे. इथे देखील पाया पडून आपण जायचं आहे. सो चला आता इथे देखील माझं दर्शन झालेलं आहे. तुम्ही देखील माझ्या व्हिडिओमार्फत दर्शन घेत असालच. कमेंट करून कळवा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आणि स्वामी समर्थांचे खूप जास्त भा भक्त आहेत तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. इथे आपल्या टी व्हीवरती पूर्ण दाखवलं जातं, इथून देखील दर्शन करू शकता. शक्यतो गर्दी नसेल त्यावेळी इथेच काही लोक दर्शन करून जातात, कारण खूप जास्त गर्दी असते गुरुवारी आणि शक्यतो रविवारी. नशिबाने मला गर्दी कमी मिळाली, त्यामुळे मला हा व्हिडिओ शूट करायला मिळतोय आणि तुमच्यापर्यंत हा पोहोचवता येतोय. सो तुम्ही पाहताय आणि मलाही बरं वाटतंय. स्वतः इथून पुढे आहे ना, आपण इथे बघू शकता संकल्पपूर्तीसाठी आहुती. तुम्हाला तुमच्या मतानुसार याचा लाभ घ्यायचा असेल तर घेऊ शकता. इथे तुम्हाला पूर्ण डिटेल्स मी दिलेली आहे, जी तुम्ही वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळेल तुम्हाला इथे करायचं आहे की नाही. सो मी फक्त तुमच्या माहितीसाठी हे पोस्टर शो केलेलं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता, नंबरसुद्धा दिलेला आहे. आता भोजनाची वेळ म्हणजे आता इथे आपल्याला भोजन कसं असतं हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. महाप्रसादाची वेळ तुम्हाला मी इथे डिस्प्ले केली आहे, ती महाप्रसादाची वेळ तुम्ही बघून घ्या आणि त्यानुसार तुम्ही जर त्या वेळात येत असाल तर नक्की स्वामींच्या महाप्रसादाचा आनंद नक्की घ्या. तर चला आता मी सुद्धा महाप्रसाद करते आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
तर वेळ झालेली आहे महाप्रसाद घ्यायची, म्हणजे मी महाप्रसाद घेते, कारण इथे आल्यानंतर महाप्रसादाचा आनंद घेण्यात पण एक वेगळाच आनंद असतो, एक वेगळं समाधान असतं, जे तुम्ही देखील नक्की घ्यावं असं मला तरी वाटतं. तर चला आता मी तुम्हाला दाखवते ते महाप्रसाद कसा असतो. सगळी लोकं महाप्रसादाचा आनंद घेत आहेत, तुम्ही देखील ते घ्या अशी माझी इच्छा आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटतोय, आपला हा स्वामी समर्थांच्या मठाचा व्लॉग कुठपर्यंत पोहोचला मला कमेंट करून कळवा. आणि श्री स्वामी समर्थ.